स्वागत आहे मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर आज आप मी तुम्हाला दाखवणार आहे करवीची फुलं म्हणजेच करवी महोत्सव. लोणावळ्यातील हा करवी महोत्सव आणि करवीची फुलं आपल्याला सात वर्षातून एकदा पाहायला मिळतात. तर हीच फुलं आपल्याला पाहण्यासाठी जायचं आहे. तर ही फुलं पाहण्यासाठी तुम्हाला लॉयन्स पॉइंट रोडवरती यावं लागेल. लोणावळ्यामधील लॉयन्स पॉइंट रोड हा लॉयन्स पॉइंट आहे आपण जो बघतोय आता. या लॉयन्स पॉइंटच्या थोडंसं पुढं तीन ते चार किलोमीटर अंतरावरती ती फुले आहेत पाहण्यासाठी. पॉइंटला जाताना पण रस्त्याच्या बाजूने पण भरपूर गर्दी लोकांनी केली आहे फुले पाहण्यासाठी. तर ही फुले पाहण्यासाठी आपल्याला टायगर पॉइंटच्या पुढे आल्यानंतर हा आपल्याला घाटाचा सिनेमॅटिक रोड आपल्याला पाहायला मिळतो. या घाटाचे छान छान सीन विजिट करत करत आपल्याला करवी महोत्सवाच्या फुलाकडे हा रस्ता घेऊन जातो. तर याच रस्त्याने घाट उतरून थोडं खाली आल्यानंतर आपण पोहोचतो करवी महोत्सवांच्या जवळ. इथे तुम्ही बघू शकता की किती गर्दी इथं जमलेली आहे फुले पाहण्यासाठी, कारण हे फुल सारखं सारखं पाहण्यासाठी मिळत नाही. इथे गाडी वगैरे पार्क करून या दगडाच्या रस्ते कच्च्या रस्त्याने आपल्याला खाली जायचंय. समोर आपण पाहतोय ती करवीची फुलं आपल्याला समोरून दिसत आहेत थोडी थोडी. या काळ्या भूर दगडावरती उगवलेली फुलं याचं सौंदर्य म्हणजे काही वरच असतं इथं आल्यावर पाहायला. तर ही सुंदर फुलं आणि याचा आनंद घेताना तुम्हाला पर्यटक पर्यटक दिसतच असतील. खूप एन्जॉय करत आहेत लोक या फुलांना आणि खूप गर्दी करत आहेत हे फुलं पाहण्यासाठी. तर हे फुल तुम्ही कधी पाहिलंय का? तुम्ही पण एकदा लोणावळा विजिट करा आणि हे फुल पाहायला नक्की या. लोणावळ्यामध्ये आल्यानंतर तुम्हाला हे फुल पाहण्याची इच्छा होईलच. खूप छान छान सुंदर फुलं पाहायला मिळतात इथं. तर आपण येताना पाहिलंच असेल की या डोंगरावरती संपूर्ण काळेभोर दगड आहेत, काळं पाषाण आहे पूर्ण संपूर्ण, आणि या काळ्या पाषाणावरती एवढी सुंदर फुलं उगवणं म्हणजे काही कमी नाहीये. ही छान सुंदर फुलं आणि आजूबाजूला दिसणारा हा निसर्ग हा एकदा विजिट आपण केलाच पाहिजे. ही निळसर कलरची दिसणारी फुलं करवीची फुलं आहेत. तर ही फुलं सात वर्षातून एकदा पाहायला मिळतात. या फुलाचा आनंद घेताना भरपूर पर्यटक आपल्याला दिसतच असतील.
तर मित्रांनो, हे लोकेशन तुम्हाला कसं वाटलं आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली ती एक कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच लोकेशन पाहण्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.